खरं तर रायगडला पहिलं उपोषण आम्ही केलं होतं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी एक बैठक एप्रिल महिन्यात घेतली होती. या सगळ्या मुद्द्यावर त्यावर चर्चा झाली, इतिवृत्त आलं आणि नंतर मात्र काही कारवाई झाली नाही. नंतर उपोषणानंतर पुन्हा पालकमंत्री बावनकुळेजींनी बैठक घेतली. बावनकुळे साहेबांनी त्याच्यात सगळ्या प्रश्नाला कर्जमाफीच्या बाबतीत समिती नेमू किंवा हमी भावाच्या बाबतीत असेल, सगळे आश्वासन लेखी स्वरूपात आमच्याकडे आहे. त्यांनी होकार पण दिलेला होता, पण फक्त होकार दिला. इव्हन सभागृहामध्ये दिव्यांग बांधवाचा एक हजार रुपये मानधन वाढण्याची घोषणा झाली, जी आर निघाला नाही. कर्जमाफीच्या बाबतीत समिती तयार करू आणि इतरही सभासद घेऊ, त्याचा अध्यक्ष अजूनपर्यंत नेमला नाही. म्हणजे अशी एकंदरीत अवस्था आहे. अशा प्रकारची ही सगळी अवस्था असल्यामुळं आता आम्ही दोन तारीख आम्ही दिले होते मुंबईच्या आंदोलनाची, दोन ऑक्टोबरची. परंतु आता हे सगळे जण सोबतीला आहे, पहिले होते आता आहे, पण आता मोठा काळ सगळ्या महाराष्ट्रभर मला माहित आहे, जातीपाती धर्माचं राजकारण आहे, प्रत्येक गावात पक्षाचे गुलाम आहे आणि ते गुलाम राव पण ते पक्षाला जास्त महत्व देतं, बापाले कमी महत्व देतं. आमचं म्हणणं आहे बापाले महत्व जास्त द्या, पक्षाले थोडंसं नंतर द्या. आणि त्याच्यासाठी हे सगळी संयुक्त आमची तयारीला वेळ लागणार, म्हणून अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही थेट मुंबईला घुसणार आहोत, मुंबईत जाणार आहोत आणि तिथं जिथपर्यंत प्रश्न निकाल लागत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मुंबईत हे आंदोलन कायम राहणार. ते आंदोलन आम्ही सगळ्याच्या सगळ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या नेतृत्वात, खरं तर शेतकरी मजुरांच्या नेतृत्वात हे आंदोलन होईल. आम्ही नेतृत्व केल्यापेक्षा याचं नेतृत्व शेतकरी शेतमजूर करेल. कारण आता व्यवस्था अशी आहे, आपत्ती आहे, अजून काही पैसा पंचनामे झाले नाही. इव्हन काही ठिकाणी तर असं झालेलं दिसतं का जिथं त्या सत्तेतला आमदार असेल तेवढेच ते पंचनामे करा, बाकीचे सोडून द्या, अशा काही गोष्टी उघडकीस येत आहे. अतिशय गंभीर गंभीर बाब आहे. नैसर्गिक आपत्तीत मरतय शेतकरी, कर्जमाफीमध्ये अधिक पुन्हा त्याचं मरण आहे, हमीभाव त्याला भेटत नाही. आणि उलट आम्ही पाहतोय का काही गोष्टी आपण आयात करून त्याला पूर्ण संपवण्याचा प्रयत्न होत आहे. शेतकरी अतिशय मजूर असेल, शेतकरी असेल, प्रचंड अडचणीत आलेला आहे आणि त्याला दिलासा देण्याचं काम निश्चितच आमची ही समिती केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा दावा आहे.
मोर्चा असणार आहे थेट आंदोलन.
कसं आहे, आखरी तिथं गेल्यानंतर काय करावं लागेल ते आपण ठरवू. आताच आता तर आम्ही तिथं जाणार आहोत, आता तिथं कसं जाणार आणि तिथं त्यांचा काय प्रतिकार येणार, कसं होईल त्याच्यानुसार होईल ना.
ठिय्या आंदोलन. मनोज जरांगे सारखं ठिय्या आंदोलन.
कोणासारखं म्हटल्यापेक्षा हा नेहमीचाच आंदोलनाचा नेहमीचा प्रकार असतं. मुंबईत आंदोलन म्हणजे ते एका प्रकारचं असं म्हणता येणार
तुमच्या अनेक आंदोलनांना सरकारने आश्वासनं दिली, नंतर आंदोलन तुम्ही मागे घेतले. अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे किंवा सरकारवर विसंबून असणार आहात या सगळ्या
नाही. तुम्ही कसं आहे, त्यानंतर न बोलणारं सरकार बोलायला लागलं तर आम्ही कर्जमाफी देऊ भाव. पहिले तर ते म्हणत होते अजितदादा आम्ही बोललोच नाही, मग त्यांना आम्ही पुण्यात घेरलं तर ते म्हणे नाही आता आम्ही विचार करू. त्याचे होईल, हा रेटा वाढला, लोकांचा रेटा वाढल्याशिवाय ते येणार नाही आणि तुमच्या बातम्या आल्याशिवाय तुम्ही दाखवलं तर त्याला अधिक महत्व येते.
नाही, आम्हाला हा प्रश्न विचारता तुम्ही हा प्रश्न देवेंद्र भाऊंना विचारा ना की त्यांनी सहा हजार रुपये सोयाबीनला भाव देऊ असं मोदींनी आणि त्यांनी विधानसभेच्या वेळेस म्हटलं की नाही म्हटलं, मग ते का पूर्ण करत नाही?
हा,
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. रामाला मानणारे का खोटं बोलतात विचारा ना त्यांना सर, आम्हाला आनंद वाटेल.
हे विधानसभा विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन देऊन भाजपनं मतं घेतली, कर्जमाफी काही केली नाही.
जाहीरनाम्यात लिहिलेले.
पण आता परत जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, त्याच्यामुळे हे समितीचं नाटक, पुन्हा लोकांना कर्जमाफी देणार असं सगळं चालू आहे.
आता ते त्यांचं काय चालू आहे तो नंतरचा भाग आहे, आम्ही काय चालू करावं हा आमचा भाग आहे. आता तुम्ही काय दाखवावं हा तुमचा भाग आहे. पण <laughs> आता आम्ही आम्ही आमचं चालू ठेवणार आहोत. शेतकऱ्याच्या प्रती आम्ही प्रामाणिक आहे. आमचा देवच शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यासाठी आम्ही भांडू.
ते शरद जोशींना सोडून गेलेले सगळे शेतकरी संघटनेचे नेते आता एकत्र आलेले दिसत आहेत. पूर्ण वेळ एकत्र राहणार का? कारण काय आहे, शेतकरी संघटनेला शाप आहे की थोडी शक्ती वाढली की ते राजकीय पक्षाच्या वळणावर जाऊन बसतात.
तुम्ही आम्हाला एकत्रित राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा,
थांबत नाहीत ना, आम्ही काय तुम्ही एकत्र राहत नाही हा प्रश्न मोठा.
आम्ही एकत्रित राहिलो पाहिजे नाही का? नाही नाही राहू, आम्ही प्रयत्न करू, मुद्द्यासाठी तरी राहू, राजकारणात नसलो तरी.
या दोन तीन दिवसामध्ये अजित पवार सुद्धा कर्जमाफीबद्दल बोलत आहे, होईल असं वाटतं
चांगली गोष्ट.
ते शेत
चांगला आहे, दादागिरी दाखवली पाहिजे त्यांनी.
म्हणताय.
हे दादा विसरलो, दादाच्या समोर दादा लावाव आधी दुसरं लावाव हे समजून नाही राहिलं.
शेतकऱ्यांचा जो रेटा वाढतोय, हे परिस्थिती अशी निर्माण होईल की यांना बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यामुळे ते आता बोलतायत, ते आता घडाघडा बोलू लागतील. आणि तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी जर साथ दिली, शेतकरी संघर्ष समिती आम्ही एकत्र राहिलो तर त्यांना कर्जमाफी करावी लागेल.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे एक मिनिट, महाराष्ट्रामुळे महाराष्ट्रामध्ये या अति अतिवृष्टीमुळे किती नुकसान झालं आणि पंचनामे झाले?
जाऊ दे साहेब.
नाही, पंचनामे बऱ्याच ठिकाणी झाले नाही, झाले असे पंचनामे तर आता पहिले तीस हजार हेक्टरी भेटायचं, आता वीस हजार देणार आहे. आणि अडचण अशी आहे का तुम्ही जर पाहिलं तर नदीच्या काठावरचे जे शेतं गेले ते पीकच गेलं नाही, शेतच वाहून गेलं. शेताच्या पैशाचे शेतीचे पंचनामेच झाले नाही, वाहून गेलेल्या शेतीचे पंचनामे झाले नाही. आमच्या भागात तर संत्र्याचे झाडच उपडले गेले.
हजारो लाखो संत्र्याचे झाडं उपळून बाहेर पडले आणि मग त्यानंतर पंचनाम्यात हे फक्त पीक नुकसानी आहे, झाडाचं नुकसान नाही. एवढे विचित्र कारभार आहे. प्रशासनावर या सरकारचा कुठलाही दबाव नाही आणि हे स्कॅन केल्याशिवाय मंत्रालयात जाता येत नाही. म्हणजे इकडलं ते असं म्हणतात का कलेक्टर लेवलवरच सगळे प्रश्न मिटले पाहिजे, कलेक्टर याच्या हातात नाही.
आता तुम्ही म्हणाल की सत्ताधाऱ्यांच्याच आमदारांच्या ह्याच्यात त्यांनी ठरवलंय पंचनामे करा.
काय काही ठिकाणी तर असा काही ठिकाणी तर असं आहे का हे एवढंच घ्या, तो आमदार सांगतोय, म्हणजे ते नुकसान झालं ते सोळा, हे एवढं घ्या, मी सांगतो ना हे घ्या.
उदाहरण आहे विदर्भात घडलंय का मराठवाड्यात?
हा कुठे पर्टिक्युलरली घडलंय का?
हा अकोल्यात, अकोल्यात म्हणजे
कुठं घडलं?
काही आमदारांची नावं सांग,
माझं माझं माझ्याजवळ हे आहे, मेसेज आहे, मी तुम्हाला पाठवतो.
ती नावं सांगा.
काही आमदारांची नावं सांगता येतील तुम्हाला?
निंबाळकर, राजे निंबाळकरांच्या तिथं पण झालं.
आम हा हे तुम्ही सांगा तुमचे काय अनुभव.
राजे निंबाळकरांच्या यांच्यात निंबाळकर
कोणाचं? निंबाळकर,
धाराशिव का?
धाराशिव तिथं तर हा, तिथं तर नितेश राणेंनी स्वतः अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं, मी सांगितल्याशिवाय इथलं कुठलंही काम करायचं नाही.
ओमराजे.
आणि काल तुम्ही एक
त्याला बरा वरा पूर्णात भेट भेटला.
जाऊ साहेब,
वरा पूर्णात त्याला.
नाही, एक काल तर नांदेडचं सांगतो.
आताचे पीक विम्याचे बदललेले निकष आहेत, आताचे पीक विम्याचे बदललेले निकष आहेत, अतिवृष्टीचे निकष काढून टाकले आहे, जे पाच निकषामध्ये फक्त आता पीक कापण्याचा निकष ठेवलाय.
हा बरोबर.
तुम्हाला वाटतंय का आता ह्या अतिवृष्टीच्या निकषामध्ये याच्यामध्ये सरकारला शेतकऱ्याला मदत मिळेल का? हे कापणीनंतर
आणि ही जी पीक विमा योजना आहे की नाही, ही प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची नाहीच आहे, म्हणून त्यांच्या गुजरात सरकारने ती कधीच राबवलेली नाही आहे, हे स्पष्ट आहे ना. आम्ही मागणी काय करतोय की ते जे ट्रिगर्स होते ते पुन्हा लावा आणि ते ट्रिगर्स गाव स्तरावर लावा. पीक विमा योजनेचं युनिट जे आहे ते गाव स्तर असलं पाहिजे किंवा ग्रामपंचायत असलं पाहिजे. आज काय आहे, एक तर ब्लॉक आहे किंवा मंडल आहे, म्हणजे दहा पंधरा गाव आहे. म्हणून आता याच्यावर आपण बोलूया स्वतंत्र वेळ. आम्ही मागणी करतोय पण ऐकत नाहीये. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, केंद्र सरकार असं म्हणतंय की युनिट लहान केलेलं आम्हाला मान्य आहे, हा निर्णय राज्य सरकारने घेतला पाहिजे, पण राज्य सरकार ते टाळताय कारण त्यांना इम्प्लिमेंट करायला जास्त माणसं ठेवावी लागतील ना. गाव स्तरावर जर केलं तर उंबरठा उत्पन्न गावाचं, गावातच पीक कापणी, गावातलेच ट्रिगर. म्हणून मला असं वाटतं की हा मुद्दा वेगळ्या पद्धतीने घ्यायला पाहिजे. ही योजना जी आहे ती गुजरात सरकार राबवत नाही हे समजून घेतलं पाहिजे.
परत शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही हे करताय, मात्र सरकारने आता उत्पन्न वाढवण्यासाठी मद्य विक्रीसाठी या सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत त्यांच्या मुलांना वगैरे आता परवाने द्यायला सुरुवात, दारूचे नवे परवाने अलॉट करायला सुरुवात केली आणि एकूण जेवढे सरकारचं उत्पन्न वाढवायला आणि एकूण जेवढे दुकानांचं वाटप सुरू आहे त्यात चाळीस टक्के नेत्यांनीच लागले.
कोणाचं उत्पन्न वाढवायला? सरकारचं उत्पन्न वाढवासाठी मंत्र्याच्या पोराला परवानगी.
दारू.
वा,
उद्योजक वाढवत आहेत.
आता उत्पन्न कोणाचं वाढतं याचं संशोधन तुम्ही केलं पाहिजे.
ये अभी सब्सक्राइब कीजिए, यूट्यूब पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें एट महाराष्ट्र वाणी। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।